काही चालतं का? आलाय. पुन्हा बंधन आहे रे व्हिडिओवर. घटना मान्य करतो हो. तुमच्या ह्या दोन तीन वर्षामध्ये चार पाच घटना होतोय, हे की लहान लहान सहान गोष्ट यांनी सांगितलंच नाही तुम्हाला. पोलीस पोलिसांकडून आम्हाला हे अपेक्षा आहे ना, काय यांच्या सहा महिन्यातले रिपोर्ट काय आहे, किती लोकांच्या व्हिजिट झाल्या, त्यांनी काय सूचना केल्या, ते व्हिजिट केले आले खाऊनच चालले गेले का, त्यांचंही काम आहे ना. एवढा झाल्यावर कारवाई होणं हा काही फार चांगली गोष्ट नाही आहे. घटना होणे याच्यासाठी काय डिपार्टमेंटनं काय केलं ते का ते तपासलं पाहिजे ना तुम्ही. हा तुमचा पार्ट आहे ना.
हॅलो हॅलो, हा कोण बोलत आहे?
काय फायदा फायदा काय तुम्ही सांगा.
हा हा मॅडम, मी थोड्या वेळानं बोलतो ना प्लीज.
एखा हे आज तुमच्या फॅक्टरीमध्ये म्हणजे हे तर मशानभूमी करून टाकलं तुम्ही फॅक्टरीला.
एक आता बरं, एक आहे आणि सात जखमी आहे.
दहा दहा लोक मरतात दरवर्षी झाली का एक तुमची इथं घटना घडतं.
हा हा एक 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 मृत झालेले आहे आणि सात लोक जखमी आहेत आणि ते ऍडमिट आहे.
तशा तर लहान घटना तुम्ही सांगितल्याच नाही, त्या दाबल्या पोलीसवाल्यांनी दाबल्या आणि त्या कामगार विभागाने दाबल्या आणि तुम्ही दाबल्या.
सेवन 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 सगळे आयसीयू मध्ये ऍडमिट आहे, पण आउट ऑफ डेंजर आहे सध्या.
तर दरवर्षी दहा ते पंधरा लोकांचा बळी जातो यांचा
हो हो, दंदेला आणि आर एन एच हॉस्पिटल आहे. हो हो ओके.
यांचा काही अजिबात सुरक्षेकडे विचार नाही यांचं, नाही काही. यांना फक्त उत्पादन पाहिजे कंपनीमध्ये, दुसरं काहीच नाही.
किरकोळ जखमी, किर, इतर किरकोळ जखमी होते ते ल- त्यांना लगेच मलमपट्टी करून त्यांना लगेच
कामगारांशी काही घेणं नाही यांना.
तुमच्या आमच्या मृतक झाला.
सोडण्यात आलं.
वास्तविक पाहता जे प्रेत उडून आलं ते ह्या रस्त्यावर आलं होतं इथे. म्हणजे किती मोठा, म्हणजे ही लहान घटना नाही आहे. कदाचित जर एखादं वाहन घेऊन त्यावेळेस अधिक दुसऱ्या घटना कदाचित झाल्या असत्या. कसं आहे, दर तीन महिने चार महिन्यांना तपासण्या झाल्या पाहिजे आणि त्या तपासणी अधिकारी काय तर काजू बदाम खाऊन चालले जातो. मूळ काय त्याच्यातल्या अडचणी आहे हे जर समजलं असतं, थोडंशा जर व्यवस्थित तपासणी झाली असती तर ही घटना टळली असती. प्रश्न घटने झाल्यानंतर कारवाईचा नाही, घटना होऊ नये याच्यासाठी मग कामगार विभाग आहे, प्रदूषण विभाग असेल, जे जे काही विभाग आहे याच्या संबंधित त्यांनी काय केलं आणि मागच्या तीन घटनेवर यांनी इंजिनियर गुन्हा दाखल केला, एमडीवर का केला नाही?
मजबुरी परिस्थितीमुळे त्यांना इथे काम करायला यावं लागतं, पण हे भडवे त्याचा पुरेपूर गैरवापर केला जातो याच्यावर. तरी सुद्धा आपला कामगार जागृत नाही.
तरी जर एखादी बाई याच्या गोष्टीत जाते आणि बोलते काही ना काही ढुंकून काढून देतो.
तरी कामगार, मी कामगाराला दोष देणार.
हाणून साल्याला अशाले.
खूपच मागच्या वेळेस उचलला आपण मुद्दा.
खूप झाला इथे. उचललं तर आम्ही इथं याच्यावर उचललं, कारवाई करू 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 करतो, यांनी काहीच नाही, पुरी गोष्ट दाबून टाकली.
दरवर्षी आपल्या प्रहारच्या व्यतिरिक्त कोणीच येत नाही यांच्या विरोधामध्ये.
जाऊ द्या, मी घेतो गुन्हा दाखल. मला सांगा फक्त, नाही झाले हाणला ना मादर चोदाले मारतो साल्या कंपनीच्या बाहेर
तरी
मृत्युंजय तिवारी म्हणून आहे इथे,
काढून.
मागच्या दोन वर्षापूर्वी पाहिला छत्रपती शिवाजी महाराजांना अभद्र टिप्पणी केली.
अभद्र बोलला होता.
या एका बिहारी, युपी बिहारच्या व्यक्ती, प्रत्येक जण तसं राहते तसं नाही. छत्रपतींना अभद्र केली, पाठराखण केली मॅनेजमेंट.